नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आज 4 वाजता आमदार पात्रतेचा निकाल देणार आहेत. वेगवेगळ्या चर्चांचा अंदाज घेतला तर राहुल नार्वेकर हे एकनाथ शिंदे यांच्याऐवजी Uddhav Thackeray यांचेच आमदार अपात्र करण्याची शक्यता आहे. काही दिवसापूर्वी नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानं ही शंका जास्तच निर्माण झाली. मात्र कालपासून अनेक राजकारण आणि वर्तमानपत्रातील आणि तसेच राजकीय विश्लेषकांनी निकाल ठाकरेंच्या बाजूनं जरी गेला तरी महाराष्ट्रामध्ये आगामी निवडणुकीपूर्वी Uddhav Thackeray यांची मोठी लाट निर्माण होऊ शकते असं बोललं जात आहे. त्यामुळं निकाल उद्धव ठाकरेंच्या विरोधात गेला तरी निवडणुकीमध्ये ठाकरेंना मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, वेगवेगळ्या राजकीय तज्ज्ञांना जे वाटतंय ते तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.